वडोला तालुक्यातील अनकुटे गावातील पूर्व भागातील असणारे पंधरा ट्रान्सफॉर्मर हे नगरसुल सबस्टेशनला जोडले असल्याने येथील वीज पुरवठा सुरळीत होत नसल्याने तांदुळवाडी सबस्टेशनवरून वीज पुरवठा द्यावा अशी मागणी अनकुटे गावातील शेतकरी करत आहेत याबाबत येथील शेतकऱ्यांनी वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना निवेदन दिले आम्ही सर्व शेतकरी अनकुटे येथून आलेलो आहोत अनकुटा या शहरातून रेल्वे लाईन गेल्यामुळे काही पूर्व भाग जो आहे तो खंडित झालेला आहे आणि त्याचा विद्युत पुरवठा जो आहे तो तांदूळवाडीकोट सब स्टेशनकडून होता तर नगरसुल्क सप्टेशनला जोडल्या गेल्यामुळे आणकुट्याचा जो, जो भाग आहे तो शेवटला आल्यामुळे धांबोड्यापासून जे आणकुट्याचे पंधरा ट्रान्सफॉर्मर आहे त्या भागातले जे शेतकरी आहे त्यांना व्यवस्थित पुरवठा लाईट पुरवठा होत नाही त्यामध्ये रात्रीची लाईट शेतकरी अतिशय त्रस्त झालेला आहे एक्क्याऐंशी ब्याऐंशी सालामध्ये जी आम्हाला लाईट आली लाइट गये, तचा की तचा आ, ती लाईट आज ताग आहेत त्याच्या साध्या वायरी किंवा त्याचे जे काही छोटे मोठे कनेक्टर असतात ते सुद्धा ह्या अधिकाऱ्यांनी चेंज केले नाही आणि त्याच्यामुळं तो विद्युत पुरवठा सुरळीत होत अस त्यामुळं सर्व शेतकरी संतप्त झालेले आहे गेल्या सहा मेपासून शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारची एक ताससुद्धा लाईट चाललेली नाही आणि म्हणून त्या अनुषंगाने सर्व शेतकरी आज एक संघ एकत्रित जमा झाले आणि सगळ्यांची मागणी ही आहे की आम्हाला नगरसोक सबटेशन लोक आहे आम्हाला आमच्या गावातला जो भाग आहे आणकुठे तांदवाडी किंवा सावरगाव या सप्टेशनपासून आमचा जोडला गेला पाहिजे ही विनंतीचं पत्र आम्ही आज साहेबांना या ठिकाणी पैठककर साहेबांना दिला दे देण्यासाठी आलो होतो परंतु ते या ठिकाणी आम्हाला मिळून ना आले नाही सावरगावच्या ऑफिसला गेलो तिथे देखील ते थांबले नाही आणि आत्ता मात्र आम्ही आमचं निवेदन जाधव साहेबांनी दिलेलं आहे जाधव साहेबांना आम्ही लेखी स्वरूपात हे सांगतो की आमचा जो पूर्व जो भाग आहे आम्हाला लाईट बिल भरायचा तांजवाडी फाट्यात आम्हाला लाईट जातात सोल आणि तीही रात्रीची हे अतिशय मनमाने आणि शेतकऱ्यांच्या जीवाशी खेळणारी ही सगळी लाईट ते मनमाने त्यांनी थांबवली पाहिजे आणि तिकडून जोडलं पाहिजे जर आमच्या शेतकऱ्यांच्या भावनांची कदार आणि आधार करून त्यांनी जर आमची लाईट पूर्व जर करून दिली नाही तर हे सर्व सर्व शेतकरी आठ दिवसानंतर ह्याच ठिकाणी येऊन एक तर आमरण उपोषण करतील किंवा आगळं वेगळ्या स्वरूपाचं आंदोलन करतील आणि याची सर्वस्वी जबाबदारी असणाऱ्या अधिकाऱ्यांची राहील हे आम्ही ठामपणे सांगू शकतो आम्हाला नगरसुल फेटरवरून लाईट आहे आय तानकुटामध्ये पण आम्हाला तांदावाडी सफेसमधून जोडून द्यावे नजिक हे दहा किलोमीटर असल्यामुळं आमच्या आम गावात लाईटच राहत नाही आठ आठ घंटे दहा घंटेची लाईट द्या त्या एक तिथं तास येते परत आठ दिवस गायब होऊन जाते तेवढी आहे साहेबांना नगर नगरसुल फेटरवरून जी जोडलेली लाईट आहे ना किती आम्हाला आहे आम्हाला चांदवाडी फिटरची लाईट जोडली पाहिजे आमची ती लाईट चालतच नाही म्हणजे कमीत कमी आठ ते दहा घंटे रात्रीची लाईट बंद राहते रात्रीची लाईट बंद असल्यामुळे आम्हाला पिण्याचं पाण्याचा प्रॉब्लेम येतो पोरांचा अभ्यास होत नाही त्यासाठी लाईट नाही राहत आणि कालांतर थोडं जरी पाऊस आला तर वाय धांबोड्याचे वायर मॅन्यू खटकं बंद करून टाकता म्हणजे अशी हो जे एम एसी बी बंद करते त्यांचा क्लिअर करून घेतात जांबडं चालू ठेवता कुठं बंद करतात त्यासाठी आमची विनंती एवढी साहेबांना तर आम्हाला न तांदवाडी फिटर जोडून दिलं पाहिजे दो गायकवाड राहणार आणकुटी आमची साहेबांना एकच विनंती आहे का आम्हाला जी लाईट येते ती लाईट थ्रीपेज लाईटामध्ये आठ घंटेची लाईट असती तर आठ आठ घंट्यामध्ये लाईट एकही तास चालत नाही आम्हाला आणि शेत पर पूर्ण शेतकऱ्यांचं एकच म्हणणं आहे का आम्हाला लाईट व्यवस्थित करून द्यावा जे आणकुठे फिटरकडून जोडण्यात यावा एवढीच आमची विनंती हे फिटर लाईट आम्हाला लाईटच चालत नाही आम्हाला